हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असतील. मी पण चांगली आहे. आणि आज बघा मी पुरणपोळीचा स्वयंपाक चाललाय माझा. तर आत्ता वाजले 7:30 वाजलेत आणि आता ऑलमोस्ट म्हणजे डाळ पण शिजलेला आहे. आणि हे बघा फॅन होता तिथं बघा, बाला म्हणजे नाही का खालीच आहे, त्यामुळे जरा वाकले. आणि इथं बघा मी गूळ वगैरे टाकले आणि डाळ शिजवून घ्यायला लागले. पाणी एक मिनटात दाखवते. गूळ टाकले, हिरवी विलायची वगैरे टाकले मस्तपैकी. आता हे डाळ ह्याच्यात शिजवून घेते. आणि हो का आमटीसाठी पाणी काढून घेतले येळवणी.
कशाला?
आमटी करायची ना मला त्याची. आणि इथं हां हे इथं भात करायचंय, ते पाणी ठेवले, पाणी गरम झाले की तांदूळ टाकायचे.
त्याच्या आमटी
तर हे बघा
तयारी सुरू आहे करायची. बॅक कॅमेरा करते. ठेव बरोबर मधोमध चमचा.
तुला तेच बघायचं असतं का?
हा, ठेवलं.
तर पुरण वाटून घ्यायचंय.
पुरण वाटून घ्यायचंय.
5 ಕಿಲೋ ಅಂದ್ರೆ 2 ಸಂಗಿ ವಾನ 4 ತಕ್ಕೊಂಡು ಹೋಗು. मला तर पोहे खायचे आता, कारण नाश्ता करते. 8:30 झालेले आहेत आता, नाश्ता करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग पोळ्याचं करायचं पीठ वगैरे मळले, भात झाले. आणि आमटीला फोडणी द्यायचं आणि पोळ्या बघू आवी करेल किंवा मी करेल बघूत आता. मला तर नाही जमणार, बहुतेक आवीच करेल. तर हे बघा पोहे खाणार आहे आता, पोहे आणि कांदा, थोडंसं कांदा खाते, त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागायचं. ती केले मी मस्तपैकी. आता वरण कोथिंबीर, आमटी उकळले ना की झालं माझं काम. हे बघा मस्तपैकी आमटी झाली.
अगं इथे एक पुरणपोळी करून ठेवली. जरा पातळ कर, किती जाड जाड केली पहिले का?
हे ते पहिले आहे का? मावशी करायला लागली जाते. पुरण भरून भरून देते मी मावशीला पटापटा.
कागदावर पुरणपोळी करते. पहिल्यांदा तेल लावलं, त्याच्यावरती लाटायचं. तिथं टाकली एक. गावाकडे ह्याच्यावरतीच करतात.
पोळी चांगली झाली का?
तिथं मम्मीचं चाललंय पुरण भरून द्यायचं.
पोळी चांगली झाली का पहिले?
हा, पातळ झाली नीट. नवीन स्टाईल.
टेन्शनच नाही, कागद पण नाही होत. आलाय का?
त्यापैकी फुगायला लागली, मस्त फुगली. इथं बघा दुसरी चालली करायची. बघत असता थांब धरती.
मस्त. ते पहिली बारच केलं मी पण असं गुंडळून गुंडळून. आता कागद टाकायचं, कागद सगळं जळत बसायचं.
गरम बघा किती होते.
त्या त्याला सगळं कमी कमी पकडा मॅडम जरा.
एवढ्या पुरणपोळ्या झाल्यात, उचलायना पण नाही मला. मस्त मस्त पुरणपोळ्या. आता ह्याच्यावरती पेपर झाकते. झाक पेपर. बाहेर चालले पाणी मारायचं. गरम खूप झालंय, ऊन खूप आहे ना.
तिची भाजी पण मस्तपैकी झालेली आहे. स्वयंपाक करता करता बघा कसा अवतार झाला. एवढं ऊन आहे ना गावाकडं, फॅन चालू असून पण काय फायदा नाही त्या फॅनचा, एवढं हवा लागतं, म्हणजे एवढं गरम होतं आणि त्यात सारखं लाईट जाते.